नवरात्री म्हटल्या की कडाकण्या तर झाल्याच पाहिजेत. तर आजच्या भागामध्ये आपण ह्या कमी तेलकट आणि छान खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा कडाकण्या अगदी योग्य प्रमाणासह आणि खास टिप्ससह कशा बनवायच्या ते बघणार आहोत. तर पाहू शकता अगदी छान खुसखुशीत झालेले आहेत आणि म्हणजे जास्त तेलकटसुद्धा होत नाहीत. तर काही वेळा आपण कडाकण्या करतो तेव्हा त्या खूपच तेलकट होतात किंवा मऊ पडतात, नाहीतर अगदीच कडक होतात, खुसखुशीत होत नाहीत. तर आजच्या भागामध्ये ह्या छान अशा कुरकुरीत, खुसखुशीत आणि कमी तेलकट कडाकण्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूयात. इथं मी एक परात घेतलेली आहे. आता इथं मी मैदा घेतलेला आहे. आता हे सर्व पदार्थ आपण कडाकणी बनवताना जे घेणार आहोत ते एखाद्या कपानं किंवा भांड्यानं किंवा वाटीनंच मोजून घ्यायचे, म्हणजे कडाकण्या अगदी छान बनतात आणि आपल्याला प्रमाणसुद्धा कळतं. तर इथं मी हा मोठा मेजरिंग कप घेतलेला आहे. या कपानं मी 4 कप मैदा घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे रवा. ज्या कपानं आपण मैदा मोजून घेतला आहे त्याच कपानं 1 कप मी रवा घेतलेला आहे. म्हणजे 1 कप मैद्यासाठी पाव कप रवा तुम्ही वापरू शकता किंवा काही जण समप्रमाणात सुद्धा घेतात, जितका मैदा तितकाच रवा, तसंही चालेल. पण मी नेहमी अशाच बनवते आणि अगदी छान खुसखुशीत होतात या प्रमाणामध्ये. त्याच्यानंतर अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. कोणताही गोड पदार्थ बनवताना थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे त्या गोड पदार्थाची चव आणखीनच छान लागते. तर मीठ टाकून व्यवस्थित मैदा रवा मिक्स करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन टाकायचं आहे. तर मी इथं पोहे खायचा जो चमचा असतो आपला, त्या चमच्यानं 5 चमचे तेल मोजून घेतलेलं आहे तडका पॅनमध्ये. आणि हे आपल्याला कडकडीत गरम करून ह्या गरम तुपाचं किंवा तेलाचं आपण जे मोहन घेणार आहोत ते या पिठामध्ये टाकायचं आहे. तुम्ही तुपाचं मोहन टाकलं तरीसुद्धा चालेल, त्यानंसुद्धा कडाकण्या खूप छान लागतात. तूप नसेल तर अशा प्रकारे तेल वापरलं तरीसुद्धा चालेल. तूप टाकून किंवा तेलाचं मोहन टाकून आपल्याला अशा प्रकारे चमच्यानंच पीठ थोडंसं हलवून घ्यायचं, कारण तेल आपण कडकडीत गरम करून टाकलेलं त्याच्यामुळे हाताला चटके बसण्याची शक्यता असते. त्यामुळे सुरुवातीला चमच्यानं ढवळा, त्याच्यानंतर मग हातानं अशा प्रकारे पीठ चोळून घेऊन त्याच्यातल्या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे दोन्ही हातांचा वापर करून पीठ व्यवस्थित आपल्याला चोळून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये ज्या तेल टाकल्यानं गुठळ्या वगैरे झालेल्या असतात त्या पूर्ण मोडल्या जातात. आता हे मी बाजूला ठेवलेले आहे परात. आता आपल्याला इथं पिठी साखर घ्यायची आहे. तर मी इथं 1.5 कप पिठी साखर वापरलेली आहे. तर हे आपलं 5 कप इतकं मिश्रण झालेलं आहे रवा आणि मैद्याचं. त्याच्यासाठी मी 1.5 कप पिठी साखर घेतलेली आहे. तर एखादा बाउल घ्यायचा, त्याच्यामध्ये 1.5 कप पिठी साखर टाकायची. आता साखरेचं प्रमाण जर तुम्हाला थोडंसं आणखीन गोड पाहिजे असेल तर पिठी साखरेचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता किंवा कमी गोड पाहिजे असेल तर थोडं ह्याच्यामध्ये कमीसुद्धा करू शकता. पण अगदी जास्त पण गोड होत नाहीत आणि अगदी सपक पण होत नाहीत.
हे मी 1.5 कप इथं साखर वापरलेली आहे, त्याच्यासाठी मी 1.5 कप दूध घेतलेलं आहे. तर त्या पिठी साखरेमध्येच 1.5 कप दूध टाकलेलं आहे. दुधामध्ये साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, विरघळवून घ्यायची, म्हणजे पूर्ण पिठाला आपल्या साखरेचा जो गोडवा आहे तो व्यवस्थित असा लागला जातो. तुम्ही काही जण पिठामध्ये वगैरे टाकतात, पण ते पिठामध्ये टाकलं तर काय होतं, मध्ये मध्ये साखरेचा गोडवा जो आहे तो व्यवस्थित लागला जात नाही. त्याच्यामुळे दुधामध्ये अशा प्रकारे पूर्ण पिठी साखर विरघळून घ्यायची आणि थोडं थोडं हे जे दूध आणि पिठी साखरेचं मिश्रण आहे ते कडाकणीच्या या पिठामध्ये टाकून आपल्याला कडाकणीचं पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. तर काही जणांना खूप गोड कडाकण्या आवडतात, तर त्यांनी हे पिठी साखरेचं प्रमाण आहे ते 2 कप केलं तरीसुद्धा चालेल. तर मी काय अति जास्त गोड पण इथं कडाकण्या बनवल्या नव्हत्या, त्याच्यामुळे मी 1.5 कप साखर घेतलेली आहे आणि हे परफेक्ट प्रमाण आहे. या पद्धतीने सुद्धा तुम्ही करून बघू शकता. तर हे दूध आणि पिठी साखरेचं मिश्रण जे आहे ते थोडं थोडं टाकून आपल्याला कडाकणीचं पीठ जे आहे ते व्यवस्थितपणे मळून घ्यायचं आहे. इथं मी थोडं थोडं दूध आणि पिठी साखरेचं मिश्रण टाकून पीठ मळून घेतलेलं आहे. आणि कडाकणीचं पीठ शक्यतो थोडंच घट्टसर मळायचं, म्हणजे लाटायलासुद्धा आपल्याला बरं पडते. तर इथं मी जे दुधाचं आणि पिठी साखरेचं मिश्रण बनवलेलं त्याच्यातलं एक 4 चमचे मिश्रण म्हणजे दूध उरलेलं आहे. तुम्हाला जर जास्त घट्ट पीठ नको असेल तर तुम्ही पूर्ण वापरू शकता किंवा थोडं पातळसुद्धा करू शकता, म्हणजे पीठ वगैरे चेचायची गरज लागणार नाही. तर इथं मी पीठ वरवंट्यानं चेचणार होतो, त्याच्यामुळे थोडं घट्टच मळलेलं आहे. त्याच्यानंतर एखादा कॉटनचा कपडा ओला करून पूर्ण पिळून घ्यायचा, पिठावरती झाकायचा आणि 1 ते 2 तास पीठ व्यवस्थित मुरायला ठेवून द्यायचं, म्हणजे कडाकण्या छान होतात आणि आपण जे पिठामध्ये रवा टाकलेला आहे तो सुद्धा व्यवस्थित भिजला जातो. तर पाहू शकता भिजल्यानंतर पीठ आणखीन घट्ट होतं बरं का. त्याच्यामुळेच मी म्हणते तुम्हाला जर घट्ट पीठ नको असेल तर थोडंसं दुधाचं किंवा आपण जे पीठ मळणार आहोत पाणी वगैरे टाकून ते प्रमाण वाढवायचं. तर हे पीठ मळण्यासाठी मी दुधाचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर दूध अवेलेबल नसेल तर तुम्ही पाणीसुद्धा वापरू शकता, पण दुधानं चव थोडी छान लागते कडाकण्यांची, म्हणून मी हे पीठ मळण्यासाठी दुधाचा वापर केलेला. तुम्ही पाणीसुद्धा म्हणजे पाण्यात साखर विरघळून पाणी वापरलं तरीसुद्धा चालेल. आता या पिठाचे मी 2 भाग केलेले आहेत आणि वरवंट्यानं थोडंसं चेचून याला मऊ करून घेणार आहे. तर तुम्हाला असं म्हणजे चेचून मऊ वगैरे करायचं नसेल पीठ तर मळतानाच थोडंसं पातळ करा, म्हणजे चेचावं वगैरे लागणार नाही. तर मी वरवंट्यानं चेचून हे पीठ मऊ करून घेतलेलं आहे. पाहू शकता टेक्स्चर थोडंसं बदलल्यासारखं सुद्धा तुम्हाला वाटत असेल. तर याच प्रकारे मी दोन्ही गोळे वरवंट्याने थोडे चेचून मऊ करून घेणार आहे. आता हे पीठ मी व्यवस्थित वरवंट्यानं चेचलेलं आहे आणि थोडं हातानं सुद्धा मळलेलं आहे. आता तुम्हाला जशा लहान मोठ्या आकाराच्या कडाकण्या करायच्या आहेत त्यानुसार तुम्हाला इथं गोळे करून घ्यायचे आहेत. हाताला थोडंसं तेल लावायचं आणि अशा प्रकारे लहान मोठ्या आकाराचे तुम्हाला हवे असतील त्या आकाराचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही एकट्याच असाल लाटायला किंवा कडाकण्या बनवायला तर थोडे थोडे गोळे करून तेवढ्याच लाटून तेवढ्याच तुम्ही तळून घेऊ शकता. पण मदतीला कोणी असेल तर एकट्यानं गोळे करून कडाकण्या लाटून एकट्यानं तळले तरीसुद्धा चालतील. तर इथं मी एकटीच होते बनवायला, त्याच्यामुळे मी एक 7-8 गोळे सुरुवातीला बनवून घेणार आहे आणि गोळे बनवून घ्यायचे आणि राहिलेलं जे पीठ आहे ते ओलं कापड आपलं होतं त्यानं परत झाकून ठेवायचं, नाही तर पीठ परत घट्ट होतं आणि जसं जसं वेळ जाईल तसं रवा जो आहे तो पाण्याचं प्रमाण शोषून घेतो आणि पीठ आणखीनच घट्ट होतं. तर मी गोळे पण कापडानं झाकून ठेवलेले आहे. त्याच्यानंतर इथं पोळपाट घेतलेला आहे आणि थोडासा मैदासुद्धा घेतलेला आहे. गरज वाटल्यासच मैदा लावा लाटताना, नाहीतर शक्यतो गरज पडणार नाही. तुम्ही तेल लावूनसुद्धा ह्या कडाकण्या लाटू शकता, जसं तुम्हाला म्हणजे सोपं वाटेल त्या पद्धतीने लाटू शकता. तर अगदी मी फक्त सुरुवातीला थोडासा मैदा लावलेला आहे गोळ्याला आणि कडाकण्या लाटून घेतलेल्या आहेत. आता कडाकण्या लाटताना शक्य होतील तितक्या पातळ लाटायच्या, नाहीतर कडाकण्या तेलात टाकल्यानंतर आपल्या पुऱ्या जशा फुगतात ना तशा फुगतात. त्याच्यामुळे आपल्याला शक्य होईल तेवढं पातळ अशा कडाकण्या लाटून घ्यायच्या, तरच छान कुरकुरीत अशा होतात. आपण जशी चपाती लाटतो ना चपातीपेक्षा सुद्धा पातळ आपल्याला ह्या कडाकण्या लाटून घ्यायच्या आहेत. आता मी इथं थोड्याशा मीडियम साईजच्या कडाकण्या बनवून घेणार आहे. तुम्हाला जसा आकार हवा असेल त्याप्रमाणे गोळा बनवून तुम्ही कडाकण्या लाटून घ्यायच्या आहेत. तर आता इथं पाहू शकता अगदी पातळ अशी कडाकणी मी लाटून घेतलेली आहे. आता इथं मी एका डब्याचं झाकण घेतलेलं आहे आणि त्यानं ही कडाकणी कट करून घेणार आहे. तर हे कट केल्यानं काय होतं, आपल्या ज्या सर्व कडाकण्या आहेत त्या एकसारख्याच आकाराच्या बनतात. तुम्हाला जर डब्याच्या झाकणानं वगैरे आकार बनवून घ्यायचा नसेल तर तुम्ही डायरेक्ट लाटून म्हणजे अंदाजानं गोलाकार लाटून ते सुद्धा तळू शकता. पण तुम्हाला जर ह्या पद्धतीनं एकाच आकाराच्या कडाकण्या पाहिजे असेल तर डब्याच्या झाकणानं वगैरे अशा प्रकारे कट करू शकता आणि एका आकाराच्या कडाकण्या बनवू शकता. तर ही दुसरीसुद्धा मी कडाकणी लाटून घेतलेली आहे, डब्याच्या झाकणानं आकार देऊन घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपला हा जो काटे चमचा असतो त्यानं थोडेसे होल पाडून घ्यायचे, कारण कडाकण्या किती पण पातळ केल्या तर एक एकदा काय होतात पुरीसारख्या फुगायला बघतातच. त्याच्यामुळे अशा प्रकारे काटे चमच्यानं थोडेसे होल पाडून घ्यायचे, म्हणजे तळताना काय होतं त्या फुगत नाहीत. त्याच्यानंतर आता इथं मी तेल लावूनसुद्धा लाटून तुम्हाला एक कडाकणी दाखवते. तर सुरुवातीला मी एकटीच कडाकण्या बनवत होते, पण शेजारच्या ताईंनी थोडीशी येऊन मदत केली आणि त्यांचं ॲल्युमिनियमचं पोपाट होतं त्याच्यावरती त्यांनी थोडं थोडं तेल लावून असं आम्ही पातळ कडाकण्या तेल लावूनसुद्धा थोड्या बनवून घेतल्या. आणि ह्या काय आम्ही डब्याच्या झाकणानं वगैरे म्हणजे गोल बनवून घेतल्या नाहीत, कारण पीठ व्यवस्थित मळलं की छान कडासुद्धा फाटत नाहीत कडाकण्यांच्या. आणि अशा प्रकारे पातळ अशा तेल लावून ह्या कडाकण्या आम्ही लाटून घेतलेल्या आहेत. ह्यालासुद्धा काटे चमच्यानं मी थोडे थोडे होल पाडून घेतलेले आहेत. कडाकण्या लाटताना तेल गरम करायला ठेवायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये छोटासा पिठाचा गोळा टाकून बघायचा. पटकन वरती आला पिठाचा गोळा तर आपलं तेल गरम आहे हे ओळखायचं. आता जास्त अगदी कडकडीत गरम पण करू नका, नाही तर कडाकण्या वरून लाल होतात आणि मग तेलातून काढल्यानंतर मऊ पडतात. त्याच्यामुळे लो टू मिडियम फ्लेमवरती कडाकण्या तळून घ्यायच्या आहेत आलटून पलटून.
तर सुरुवातीला थोड्या थोड्या तुम्हाला मऊ वाटतील कडाकण्या, पण थंड झाल्यावर छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. तर पाहू शकताय कडाकण्याच्या कडा लालसर व्हायला सुरुवात झालेली आहे आणि छान त्याच्यावर छोटे छोटे बुडबुडे आलेले आहेत, ते सुद्धा लालसर व्हायला सुरुवात झालेली आहे. कडाकण्या काढायच्या एक एक मिनिटभर लागतं आपल्याला कडाकणी तळायला, जास्त वेळ पण लागत नाही. तुम्ही जर मोठी कढई ठेवला तर 1, 2, 3 कडाकण्या टाकून तुम्ही तळू शकता. तर इथं मी थोडंसं गोल्डन कलरवरती कडाकण्या तळून घेणार आहे. काहींना जास्त लालसर आवडत नाहीत तर त्यांनी पटकन काढू शकतात किंवा जास्त अजून लालसर करायचे असेल तर तुम्ही जास्त तळू शकता. तर इथे एक कडाकणी तळलेली आहे, दुसरीसुद्धा तळून दाखवते मी. तर त्याच प्रकारे आपल्याला आलटून पलटून कडाकण्या भाजून घ्यायच्या. तर पाहू शकता काटे चमच्यानं होल पाडलेला आहे, तरीसुद्धा कधी कधी कडाकणी थोडीफार फुगतेच, त्याच्यामुळे काटे चमच्यानं होल पाडून घेतले तरीसुद्धा चालेल किंवा चाकूच्या टोकानं सुद्धा होल पाडतात काही जण, ते सुद्धा चालेल. तर ही कडाकणीसुद्धा थोड्याशा गोल्डन रंगावरती तळून घेतलेली आहे. आणि कडाकणी तेलातून बाहेर काढल्यानंतर सुद्धा ती म्हणजे काय म्हणतात ना, थोडीशी अजून लालसर होते, त्याच्यामुळे थोडासा गोल्डन ब्राऊन कलर आला की लगेच काढायची, कारण ते तेलातून काढल्यानंतर सुद्धा लालसर होते. तर अशाच प्रकारे आपल्याला राहिलेल्या ज्या सर्व कडाकण्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. तर इथं मी राहिलेल्या सर्व कडाकण्या तळून घेणार आहे. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने कडाकण्या बनवतात आणि कितव्या माळेला कडाकण्या बनवतात ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. तर इथं मी 7-8 पहिल्या बनवून तळून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर या सर्व कडाकण्या मी बनवून घेतलेल्या आहेत आणि पाहू शकता अगदी छान झालेल्या आहेत आणि चवीला तर खरंच खूप छान झालेल्या आहे, कारण आपण परफेक्ट प्रमाण वापरून या कडाकण्या केलेल्या होत्या. एकदा नक्की ट्राय करा, या प्रमाणासह नक्कीच परफेक्ट अशा कडाकण्या बनतील आणि खरंच खुसखुशीत कुरकुरीत झालेल्या. आणि पाहू शकता तुम्हाला दिसतच असेल तेलाचं मोहन आपण टाकल्यामुळे जास्त तेलकटसुद्धा झालेल्या नाही आहेत आणि तेलाचं मोहनाचं जे प्रमाण आहे ते योग्य असलं की कडाकण्या तेलसुद्धा जास्त शोषत नाही. तर अशा प्रकारे आपल्या कडाकण्या तयार आहेत. तर ह्या नवरात्रीला या पद्धतीने कडाकण्या नक्की बनवून पहा आणि कमेंटमध्ये सुद्धा कळवायला विसरू नका कशा झालेल्या आहेत. त्याचबरोबर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.